हरियाणामध्ये भाजपाची विजयी हॅट्रिक, तिसऱ्यांदा सरकार स्थापन करण्याच्या दिशेनं भाजपाची वाटचाल, तर काँग्रेसला अपेक्षित यश मिळवण्यात अपयश, मतांच्या ध्रुवीकरणाचा काँग्रेसला फटका. हरियाणातील आकडेवारीवर काँग्रेसचा आक्षेप, केंद्राच्या दबावामुळेच निवडणूक आयोगाकडून निकालात दिरंगाई, काँग्रेसचा आरोप, तर पराभवामुळे काँग्रेसच्या उलट्या बोंबा, भाजपाचा पलटवार. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सला बहुमत, भाजपा आणि पीडीपीला मोठा धक्का. काँग्रेस एनसीकडून सत्ता स्थापनेच्या हालचाली, काँग्रेसचे दिल्लीतले नेते काश्मीरमध्ये तळ ठोकून. जम्मू काश्मीरमधील पीडीपीच्या नेत्या मेहबूबा मुफ्तींना बालेकिल्ल्यातच मोठा धक्का. बिजबेहरा मतदारसंघात लेक इल्तिजा मुफ्तींचा दारुण पराभव, तर जनतेचा कौल मान्य, मुफ्ती यांची एक्स पोस्ट. हरियाणामध्ये महिला कुस्तीपटू विनेश फोगाटचा विजय, तर मुख्यमंत्री नायब सिंह सैनी आणि भूपेंद्र सिंह हुड्डा ही आघाडीवर, तर जेजेपीचे दुष्यंत चौटाला आणि भाजपाचे अनिल विज पिछाडीवर. महाराष्ट्रामध्ये पुढील दोन ते चार दिवसात आचारसंहिता लागणार, अजित पवारांचा अंदाज, तर उरलेल्या कालावधीत सरकारची काही कामं मार्गी लागणं अवघड, अजितदादांचं सूतोवाच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तब्येत बिघडली, सोलापूर दौरा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसह आज दिवसभरातील सर्वच कार्यक्रम रद्द, विश्रांतीचा डॉक्टरांचा सल्ला. महिला अत्याचाराविरोधात पुण्यामध्ये महाविकास आघाडीचं आंदोलन, अलका चौकातील आंदोलनामध्ये सुप्रिया सुळेंचा सहभाग. बोपदेव घाट अत्याचार प्रकरणावरून सुळेंची गृहमंत्र्यांवर टीका.